काय भाजी केली आज?
आज केली भाजी भाजी ढोबळी मिरची.
आणि आज कुठं जायचंय, कधी जायचंय?
आज इतक्या लवकर कुठलं संध्याकाळी जायचंय पार 3-4 वाजता. पप्पा कवा यायचं तवा. पप्पा गेलं ना तर आल्यावरती जायचं. तर चालाय स्वयंपाक, बाकीची कामं आवरायची तवर. अजून एक भाजी करायची या. मिरची थोडीच झाली या, पुरायची नाही, जरा डबा नेऊन द्यायचा म्हणल्या.
हम्म.
ही आमच्या घरच्या ज्वारीच्या भाकरीत बघा कशा किती भारी आल्या, छान अशा मस्त. म्हणजे आता मिरची झाली, थोडासा बटाटा करावं, तर बापू येते डबा न्यायला.
हम्म.
सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि खूप गरम होते, घाम आलाय त्याच्यामुळं.
पत्र्याचं घर त्यातलं चुलीचं.
चुलीची उबन तीन काय स्वयंपाक तर करावं लागतोय, नाही करून कसं.
आलं वाटतं बापू, गाडीचा आवाज आला.
बापू आला हो. तर करायचं बटाटा, आता दोनच भाकरी राहिल्या त्या. मग आपलं आवरायचं मस्तपैकी, मग 2 दिवस निवांत. शुक्रवार शनिवार रविवारी यायचं. तू राहायचं आहे का यायचं आहे माघारी?
राहणार तू 4-5 दिवस राहायचंय ना तिथं तुमच्याबरोबर 4-5 दिवस राहणार, आणि जर राहूच वाटलं तर 10-12 दिवस राहणार, माघारी येणार.
तिथं? हो का, असं करणार आहे. तर बरं, बघा मस्त अशी छान भाकरी झालेली आहे. येऊ पोळत आहे ज्वारीची. तर छान अशी ज्वारीच्या भाकरी पण भारी असतात खायला. बाजरीच्या भाकरी जास्त करून मला ज्वारीच्या भाकरीपेक्षा बाजरीची भाकरी खायला आवडते, भारी लागते.
मला चपाती आणि आणि भाकरी मटणावर फक्त.
आणि आमच्या अण्णाला चपाती मग 2 टाइम चपातीच खातोय नुसता.
मध्ये काय काय भाज्या मला भाकरीवरच आवडते.
होय
असून द्या. मग काय अजून?
काय बाबा, आता करते काम. अजून भांडी घासायची, कपडे धुवायची, गुरांचं पान दाखवायचं, खाया टाकायचं, झाडून काढायचं, लय काम. पण डब्यासाठी लवकर डबा करून द्यायचा. बाय बाय सगळ्यांना, शुभ सकाळ.